मागील सहा महिन्यांपासून अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष श्रावण चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेची अंमलबजावणी करून पाचशे कोटी रुपयांची तरतूद करावी व राज्यातील सुमारे पाच हजार तांड्यांना महसुली दर्जा देऊन स्वतंत्र ग्रामपंचायती कराव्यात, यासह काही मागण्या घेऊन अखिल भारतीय बंजारा क्रांती दलानं आक्रमक पवित्रा अवलंबला होता. किंबहुना शासनाला घरचा आहेर देण्यासारखा इशारा देऊन एकतीस ऑगस्ट मुक्ती दिनानिमित्तानं राज्यातील सुमारे पाच हजार तांड्यांमध्ये चूलबंद आंदोलनाचे सरकारला अल्टिमेटमच दिले होते. सरकारनं अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाची आक्रमकता लक्षात घेऊन मागील आठवड्यात संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना याची अंमलबजावणी संदर्भात महामंडळाच्या एस टी बसेवर पोस्टर रंगवून सुरुवात केली असून संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेला शंभर कोटी निधी पावसाळी अधिवेशनात दिल्याचे जाहीर केले. तसेच ग्राम विकास विभागानं राज्यातील चार जिल्हे वगळता तातडीने संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेच्या विकास कामासंदर्भात व स्वतंत्र ग्रामपंचायत करण्यासंदर्भात प्रस्ताव मागविण्याचे आदेश दिले आहेत व अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाच्या शिफारशीवर सुमारे पंचवीस कार्यकर्त्यांना जिल्हा परिषदेवर अशासकीय सदस्य म्हणून नियुक्ती दिली आहे. म्हणून राज्यातील अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी महायुती सरकारचे आभार मानून आनंद व्यक्त करीत आहेत. त्यामुळे एकतीस ऑगस्ट रोजीचा चूलबंद आंदोलन स्थगित करण्यात येऊन एकतीस ऑगस्ट मुक्तिदिनी राज्यातील अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी आपल्या परिसरातील मंत्री, आमदार, खासदार यांना सोबत घेऊन परिसरातील मोठ्या तांड्यांमध्ये संत सेवालाल महाराजांच्या नावानं भोग लावून प्रसाद वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात येणार असल्याचे अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाचे प्रदेशाध्यक्ष श्रावण चव्हाण यांनी सांगितले आहे.
मागील सहा महिन्यापासून अखिल भारतीय बंजारा क्रांती दलाच्या माध्यमातून सरकारला वेळोवेळी महत्त्वाच्या दोन मागण्यांसाठी आम्ही सतवत होतो. त्यात प्रामुख्याने संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेची अंमलबजावणी करा आणि पाचशे कोटीची तरतूद करा. दुसरी मागणी अशी होती, राज्यातील सुमारे पाच हजार तांड्यांना महसुली दर्जा देऊन स्वतंत्र ग्रामपंचायत करा. परंतु निवडणुकीला तीन महिने उरल्यानंतर सुद्धा ह्या गोष्टी घडत नव्हत्या. आपल्या सगळ्यांच्या साक्षीने मागील दीड महिन्यापूर्वी मी सरकारला अल्टिमेटम दिला होता की आपण जर संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजनेची अंमलबजावणी करत नसाल आणि राज्यातील सुमारे पाच हजार तांड्यांना स्वतंत्र ग्रामपंचायती करत नसाल तर एकतीस ऑगस्ट मुक्तिदिनी राज्यातील पाच हजार तांड्यांमध्ये चूल बंद आंदोलन करू.
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा चीन टपाक डम डम। जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ। तेरह अगस्त से रोजाना तीन शो, एक, पांच और रात आठ बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें W W W dot Badshah magical world dot com.